ते आमच्या भोकर मतदारसंघाला आपल्या ते कुठल्याही कार्यक्रमासाठी आला, वैयक्तिक येऊ की सार्वजनिक कामासाठी येऊ, 100% त्याच्या गाडीवर दगड आमचा राहील.
कुठले आहेत ते बाळासाहेब देशमुख? बारडचे आहेत का? त्यांना विचारा म्हणा, बारडमध्ये कोणता कोणता समाज किती राहतो. त्याच्यानंतर जरा भान ठेवून स्टेटमेंट द्या म्हणा. बारडमध्ये 70%, 80% ओबीसी समाज राहतो आणि तुमचं जे काही दुकान आहे, राजकारण आहे, ते ओबीसी समाजावर आहे. उगा अशा हल्ल्या फिल्ल्याच्या गोष्टी करू नका. संविधानामध्ये देश राहतो, संविधानानं वागा.
Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड येथे सकल ओबीसी समाजाची बैठकीत ओबीसी आरक्षण, शासकीय नोकऱ्यामधील अस्तित्व आणि मागासवर्गीयांच्या हक्कासाठी जिल्हाभर मोर्चे काढण्याचा निर्णय घेण्यात आला. बैठकीत ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांनी बाळासाहेब देशमुख यांच्यावर तीव्र शब्दात टीका करत इशारा दिल्याने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. हा मोर्चा ओबीसी समाजाच्या आत्मसन्मानासाठी असल्याचे नेत्यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर ओबीसी संघटनेच्या बैठकीत ओबीसी नेत्यांनी आक्रमक भूमिका घेतली. बाळासाहेब देशमुख यांची ओबीसीवर दुकानदारी आहे आणि त्यांनी ओबीसी नेत्यांवर दगड मारण्याची भाषा करू नये. जर त्यांनी असे केले तर ओबीसी समाज त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला. भोसीकर यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. हा मोर्चा केवळ मागणीसाठी नसून ओबीसी समाजाच्या आत्मसन्मानासाठी असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी जिल्हा ओबीसी संघर्ष समितीचे ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, महेंद्र दमगुडे, गोडसे बारडकर, लक्ष्मणराव देवदे, कैलास गोडसे, गोविंद गोपनबल्ले, रामसिंग चव्हाण, सुरेश शेट्टे, प्रकाश बलफेवाड, पंकज पचलिंग, गोविंद बने, प्रभाकर चंद्रे, कानोबा बिस्मिल्ले, योगेश खांडरे, कालिदास जंगिलवाड, गोविंद गुडमलवार, विठ्ठल आचार्य, नजीर कुरेशी, सचिन चंद्रे, गजाननराव बोडके, मारुती कमदळे, हरी बैनवाड, माधव बोडके, गजानन कमळे, गजानन संबोळ, पत्रकार ईश्वर पिंडलवार, रुक्माजी शिंदे, संतोष सावंत, अब्दुल रजाक, हफीज कुरेशी आदी ओबीसी बांधवांची उपस्थिती होती. मुदखेडून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
काल मुदखेडला बाळासाहेब देशमुख बारडकर यांनी एक विधान केले की लक्ष्मण हाके भोकर विधानसभामध्ये आले तर पहिला धोका त्यांचा राहील. त्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
कुठले आहेत ते बाळासाहेब देशमुख?
बारड.
बारडचे आहेत का? त्यांना विचारा म्हणा, बारडमध्ये कोणता कोणता समाज किती राहतो. त्याच्यानंतर जरा भान ठेवून स्टेटमेंट द्या म्हणा. बारडमध्ये 70%, 80% ओबीसी समाज राहतो आणि तुमचं जे काही दुकान आहे, राजकारण आहे, ते ओबीसी समाजावर आहे. उगा अशा हल्ल्या फिल्ल्याच्या गोष्टी करू नका. संविधानामध्ये देश राहतो, संविधानानं वागा. काय तुमचं म्हणणं असेल संविधानानं बोला, मारामारीच्या गोष्टी करू नका. कारण ही काही झुंडशाही नाहीये, लोकशाहीमध्ये आपण राहतो. त्याच्यामुळे जरा समन्वयानं बोला.
ओबीसी समाजावर जे अन्याय होत आहे, त्या संदर्भात आपली आता काय भूमिका राहणार?
या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आत्ताचं जे काही युती सरकार आहे, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना, आणि विरोधी पक्ष आहेत शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस, या साही पक्षांनी मिळून ओबीसीचा गळा कापलेला आहे. साही पक्षाच्या नेत्यांनी सर्वसंमतीने त्या ठिकाणी 58 लाख सर्टिफिकेट रेग्युलराईज करण्याचा तो सगळा आदेश सरकारकडून काढलेला आहे. त्याचबरोबर हैदराबाद गॅजेटियरच्याच विषयात सगळ्याच पक्षांची संमती आहे. त्याच्यामुळे ह्या साही राजकीय पक्षांनी मिळून पूर्णपणे झुंडशाहीने ओबीसीचं आरक्षण समाप्त केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही शाही पक्षाच्या या ज्या काही नेते मंडळींना त्या ठिकाणी त्यांनी म्हणतायत ना ओबीसीला धक्का दिला नाही, तर आम्ही आता ओबीसी मिळून या सगळ्याच पक्षांना, सगळ्याच नेत्यांना 100% आम्ही जोरात धक्का देणार आहोत.
आता आपण सांगितले की त्या सभामध्ये की आता पालकमंत्रीचा घेराव घालणार आहे, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
हे पहा की राज्यामध्ये कधी नव्हतं ते ओबीसीवर एवढं मोठं संकट आलेलं आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये ओबीसीची एक वज्रमूठ तयार झालेली आहे. प्रत्येक तालुक्यात गाव पातळीपासून अगदी जिल्हा पातळीपर्यंत ओबीसी समाज संघटित होतोय आणि ताकदीनिशी होतोय. नांदेड जिल्ह्यात 60% ओबीसी राहतो, त्याच्यापेक्षा संख्या जास्त असेल. जनगणना झाली नाही, कदाचित आम्हाला पॅरलल जनगणना करावी लागेल, पण 60%च्या वर असलेला हा ओबीसी समाज असताना या सरकारने निर्णय घेतलाय. त्यामुळे आता 60% ओबीसी समाजाचा रोष सरकारच्या मंत्र्यांना भोगावा लागणार आहे. उद्या पालकमंत्री नांदेडला येणार आहेत, आम्ही पालकमंत्र्यांना घेराव घालणार आहोत. भले ते आमचे पालकमंत्री ओबीसीचेच आहेत, पण ओबीसीचे जरी असले ना, आमचं कोणी बी असलं, आमचा सख्खा भाऊ जरी सरकारमध्ये असला तर आम्ही त्यांना जाब विचारणार आहोत की तुम्ही असा का निर्णय घेतला, म्हणून त्या ठिकाणी आम्ही घेराव घालून पालकमंत्र्याला निवेदन देणार आहोत. त्याचबरोबर पुढची रणनीती आमची अशी आहे, प्रत्येक तालुक्याला ताकदीनिशी किमान 50-50 हजार लाख लाखाचा मोर्चा हा तालुकेवाईज होणार आहे प्रत्येक तालुक्यामध्ये. आणि त्यानंतर प्रचंड मोठी वज्रमूठ नांदेड जिल्ह्यामध्ये फार मोठा आम्ही मोर्चाची तयारी करतोय.
फक्त नांदेडलाच करणार की मुंबईला पण जाणार?
नाही, मुंबईला हे पहा, आम्ही जिल्ह्यामध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी आहोत. मुंबईमध्ये जे जे आहे आमच्या राज्य पातळीवरचे अनेक नेते काम करतायत, आम्ही त्यांच्याशी समन्वय साधून आहोत. सगळ्या ओबीसी संघटनांचा समन्वय एकमेकाशी व्यवस्थित सगळं चालू आहे. त्यामुळे राज्याचा निर्णय जो काही होईल त्याच्यामध्ये नांदेड जिल्हा 100% सामील असेल.
GRच्या विरोधात काय ओबीसी नेत्यांनी पिटिशन दाखल केलेली आहे, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
हा जो GR आहे, हैदराबाद गॅजेटचा विषय आहे, याच्या संदर्भात मान्य छगन भुजबळ साहेब असतील, अन्य सर्व नेते असतील, अनेक सगळे आता येऊन काल सर बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आम्हाला गाईडलाईन केलं त्याच्या संदर्भात काय करायचंय. त्याचबरोबर अनेक आमचे बांधव, बरेचसे बांधव आमचे ओबीसी बांधव कोर्टामध्ये गेलेले आहेत. आमचे मंगेश ससाने ओबीसी नेते आहेत, त्यांनी कोर्टात गेलेत. आमचे हाके साहेब, वाघमारे साहेब, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी, मुंडे साहेब, हे सगळी मंडळी त्या ठिकाणी त्या संदर्भात कोर्टाच्या विषयावर चर्चा करतायत. निश्चित अनेक याचिका त्याच्या गेलेल्या आहेत. तो GR तर रद्द होण्याच्या दिशेने आम्ही सगळे पावलं उचललेत, पण आमचं असली टार्गेट जे आहे ते 58 लाख सर्टिफिकेट तुम्ही आमच्या ओबीसी मधून ते जे दिलेलं आदेश आहे तो त्या ठिकाणी माघार घेण्यात यावा आणि त्या खोट्या नोंदी, बोगस नोंदी जे आमच्यामध्ये टाकले आहेत त्या बाजूला घेण्यात यावं आणि मराठा समाजाला त्यांचं त्यांचं EWS असेल, बाकी SEBCचं आरक्षण असेल, अन्य जे सगळे असतील किंवा अजून त्यांना 20% वाढवून द्यावं, आम्हाला त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. पण ओबीसीतून जे दिलेले जे सर्टिफिकेट आहेत ते तात्काळ रद्द करण्यात यावे. आणि जर ते कुणबी नोंदी इथल्या असतील तर मग विदर्भातला सुद्धा जो काही मराठा कुणबीत आहे तो सुद्धा बोगस आहे, आमचं स्पष्ट मत आहे. ते आणि हे एकच असतील तर कोर्टाचा निर्णय आहे की कुणबी आणि मराठा हे वेगळे आहेत, मग ते आणि हे एक असतील असं जर सरकारचं म्हणणं असेल तर तुम्ही ते सुद्धा ओबीसी मधून काढा बाहेर, विदर्भातले सुद्धा. आमचं असं मत आहे की फक्त कोकणामध्येच ओरिजिनल कुणबी आहे, बाकीचे कुणबी हे त्या त्या पद्धतीने घुसखोरी केलेले आहेत. म्हणून जर तुमचा निर्णय तोच असेल कुणबी आणि मराठा एक, तर ते 100% खाली करा घटनेनं, सुप्रीम कोर्टानं ते तसा आदेश दिलाय.
आखरीचा प्रश्न असा आहे की आपल्या जे ओबीसी बांधवांची जिथे शाळा आहे त्या शाळेमध्ये काही मराठी बांधवांनी पालकांनी आपल्या मराठी पोराला काढलेला आहे.
नाही, आमचे ओबीसी चळवळीतले सहकारी प्राध्यापक धोंडे सरांच्या संस्थेत तिथं रिसनगावला ते झालेलं आहे, त्याचा आम्ही ऑलरेडी निषेध केलेला आहे. पण इतक्या खालच्या थराला जाणं मला वाटतं शोभत नाही. छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे, महात्मा फुलेंचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे. इतक्या खाली जाऊ नका. आम्ही गेली 60-70 वर्ष येड्यावानी तुम्हाला बटन दाबत आलो, तुम्हाला तुमच्या वडिलांना दाबले, तुमच्या मुलांना दाबले, तुमच्या नातवायला सुद्धा बटन दाबायलो आम्ही. पण एवढ्या खालच्या थराला सगळ्या संस्था तुमच्याच आहेत, 4-2 संस्था असतील आमच्या ओबीसीच्या, तिथे जर तुम्हाला ते देखवत नसेल तर राहू दे, हरकत नाही. आम्ही असे बी रस्त्यावर आलो तर आमचे पोरं शिकून काय आता आम्हाला आरक्षण नाही तर आम्ही शेवटी आता परत आमचे जुने व्यवसायच करायचे वेळ आहे. हा, धनगर समाजाने मेंढ्या पाळा, तेलेवाण्याने दुकानं सांभाळावं, कुंभारानं कुंभार करावं, सगळं ज्यांना जे जे आमचे व्यवसाय होते जुने तिकडे जर तुम्हाला न्यायचं असेल, आम्हाला जर शिक्षणातून सगळं हे करायचं, उद्ध्वस्त करायचं करा, पण हे तुम्हाला शोभा देत नाही. तुम्ही स्वतःला मोठा भाऊ म्हणता तर तुम्ही मोठ्या भावाप्रमाणे वागा, त्या दर्जाचं वागा. तुम्ही एकदम खालच्या दर्जात जात असाल तर ते तुमचं येणाऱ्या काळामध्ये ओबीसी त्याला उत्तर देईल.